नमस्कार मंडळी, अनेक गावांच्या मागे खुद्र आणि बुद्रुक असं लिहिलेलं असतं, पण असं का? बरं का कुठल्या गावाच्या बाबतीत असेल तर ठीक आहे, पण अनेक गावांच्या मागे असं लिहिलेलं असतं. याबद्दल कधी तुम्ही माहिती काढण्याचा प्रयत्न केला आहे का? याबद्दल जाणून घेऊयात, पण त्याआधी जाणून घेऊ की गावाला गाव हा शब्द कसा पडला. तर व्हिडिओ पूर्ण बघा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, गाव हा शब्द कसा तयार झाला याची कहाणी खूप भारी आहे. गाव हा शब्द गाई अथवा गो या शब्दापासून जन्मास आला. याच्या उत्पत्तीची सुरुवात करायची झाली तर अश्मयुगापासून करावी लागेल. त्या काळात माणूस हा जंगलात भटकत होता. काळांतराने शेतीचा शोध लागला आणि माणूस स्थिर झाला. शेतीसाठी बैल हा उपयुक्त पशु होता. आता बैल आला म्हणजेच गाय पण आलीच. तर माणूस एका ठिकाणी घर करून समूहाने राहू लागला आणि आजूबाजूची जागा शेतीसाठी वापरू लागला. या क्षेत्रात गायी चरायला जात असे. आता ज्या क्षेत्रात गायी चरायला जात असत ते क्षेत्र गायीचं क्षेत्र म्हणून ओळखलं जाऊ लागलं. त्यावरूनच गायीची सीमा निर्धारित झाली. त्यालाच गावाचे क्षेत्र असे समजले जाऊ लागले. गाय या शब्दाचा अपभ्रंशातून गाव हा शब्द तयार झाल्याचं सांगितलं जातं. तसेच पूर्वी मुसलमानी अंमल होता तेव्हा उर्दू मिश्रित किंवा फारसी मिश्रित भाषा बोलली किंवा लिहिली जात असे. मोगल किंवा आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाही इत्यादी कालखंडामध्ये मुस्लिम अंमलात खुद्र आणि बुद्रुक हे शब्द वापरले जात असे. एखाद्या रस्त्यामुळे किंवा नदी ओढा यामुळे एका गावाचे दोन भाग पडत असले तर दोन भाग समसमान कधीच नसत. एक भाग छोटा तर दुसरा भाग मोठा असे. त्यातील मोठा भाग असलेल्या गावाला बुजुर्ग आणि छोटा भाग असलेल्या गावाला खुद्र असे म्हणत. बुजुर्ग म्हणजे मोठा आणि खुद्र म्हणजे चिल्लर किंवा छोटा अशा अर्थाने त्या गावांच्या दोन्ही भागांना खुद्र किंवा बुद्रुक असे म्हणले जायचे. आता या बुजुर्ग शब्दाचा अपभ्रंश होऊन बुद्रुक हा शब्द तयार झाला आणि खुद्रचा अपभ्रंश न होता तो तसाच राहिला. तसेच तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.